महाराजांची हिंजार वर असो.
इंजार वर असो.
आपला महाराजांचा विजय असो.
ड्युटीवर येण्याचा वेळ काय?
8 वाजेचा.
आता वेळ काय झालाय?
9 वाजले.
एवढा उशीर का?
त्याचं लय मोठं कारण आहे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे महाकारण.
महाकारण म्हणजे?
विनाकारण.
विनाकारण म्हणजे?
राजकारण.
राजकारण म्हणजे?
गजकारण.
हा. राजकारण म्हणजे गजकारण असतं का?
तसं नाही हो महाराज. राजकारण जेवढं लढवलं तेवढं लढलं जातं.
बरोबर आहे.
आणि गजकारण जेवढं खाजवलं तेवढं खाजलं जातं.
म्हणजे दोघं एकच एंट्रीमध्ये.
हा.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हा, बरं, वेळ का लागला सांग.
मला वेळ असा झाला.
कसा?
मी सकाळी सकाळी उठलो.
बर.
चहा पिला आणि दात घसले महाराज.
उलट झालं रे.
उलट झालं? हा हा, उलट झालं, बरोबर. हा, दात घसले, तोंड धुतलं, चहा पिलो, कपडे घातले, डायरेक्ट आंघोळीला बसलो.
कपडे घालून आंघोळीला बसतो का?
ते काय हे जुन्या कपड्यावर आंघोळ केली, ड्युटीचे कपडे अंगावरती चढवले. घरात पाय काय दारात पाय, तोपर्यंत महाराज माझी बायको.
महाराज तुझी बायको आहे?
महाराज माझी बायको मला म्हणाली.
तसं म्हणू नको, महाराज माझी बायको असं म्हणायचं नाही.
हा.
सरळ म्हणायचं, माझी बायको मला म्हणाली.
हा, माझी बायको महाराज मला म्हणाली.
महाराज मध्ये घालू नको.
मग महाराजला कुठं घालू?
पाय ना मागं जागा अशी तर.
हा.
आहे की? आंबट आंबा असेल तिथे टाकून दे.
महाराजांना?
हा.
मग राजा कोण चालाव?
आहेत ना मुलं.
ते आराय मारणार आहे.
हा.
तर महाराज माझी बायको मला म्हणाली असं मी तुम्हाला सांगत होतो.
काहीच म्हणू नको, सरळ म्हणा, माझी बायको मला म्हणाली.
हा, म्हणाली बायको मला.
काय म्हणाली?
तुम्ही रोज उठता, ड्युटी ड्युटी ड्युटी, आणि घरची ड्युटी कोण पाहणार?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, खोटं आहे का?
असं.
बायकांचं सुद्धा माणसाने ऐकायला पाहिजे.
असं.
मग?
मग बाई म्हणे, एक काम करा म्हणे, तुम्ही आज ड्युटीवर जाऊ नका म्हणे.
ड्युटीवरती जाऊ नका?
बाई डायरेक्ट बोलली ना.
हरामाचा पगार आहे.
असं.
फुकटाचा पगार आहे का?
लाज वाटायला पाहिजे.
कोणाला?
आम्हाला.
माझ्याकडे हात करू.
लाज आम्हाला वाटायला पाहिजे.
बरोबर आहे. अरे, खरं लाज वाटायला पाहिजे. अरे, शेतकरी जिथं मजूर जातो, हा, दिवसभर उन्हातान्हामध्ये तो काम करतो.
असं. काम करतो.
200-250 रुपये कमवून आणतो.
असं.
आणि संध्याकाळी त्या मुलाबाळाला खाऊ घालतो.
बराबर आहे का नाही?
आहे का नाही?
हो.
मग शेतकऱ्याची म्हण आहे.
काय?
करशील चाकरी तर मिळते भाकरी.
बाबा, हाई तुमना मोठा लोकेच म्हणतात असं.
हा.
करशील चाकरी तर मिळतील भाकरी.
भाकरी.
आमना अहिराणीमा तसं नाही म्हणतात.
कसं?
आमना अहिराणीमा काय म्हणतात?
काय?
कामले जाशी तर बरं का म्हण लोसण खाशी.
अरे, लोसण खाऊ घालतो.
आमने अहिराणीमा म्हणतात असं.
झक मारले. बोललो कोणते?
नाही.
नाही.
तर बाईने असा शब्द मुखातून काढला, तै पायची मस्तक आता केली.
बरोबर आहे, संताप येतो माणसाला.
मग म्हटलं मी जर ड्युटीवर गेला नाही तर बाबा पगार करणार नाही. बाबाने जर पगार केला नाही मग आपण घरात काय खायचं?
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? बाई म्हणे ते कारण सांगू नका, आज ड्युटीवर जाऊ नका.
का बरं जायचं नाही?
का जाऊ नको? ती म्हणे माझे 9 महिने 9 दिवस परिपूर्ण झाले, माझ्या पोटात दुखायला लागला, आज तुम्ही ड्युटीवर जाऊ नका म्हणे.
किती वेळ आहे.
आज
108 वरती फोन केला असता, अरे घरपोच तुला अँब्युलन्स घेण्या करता आली असती. दवाखान्यात भरती झाल्यानंतर इंजेक्शन, गोळ्या, सलाया फुकट.
नाही, तुमनं म्हणणं खरं आहे.
सरकारी आहे ना.
सरकारी दवाखानामा सगळं फुकट रास, पण सरकारी दवाखानामा जर ली जावानं ठरलं तर लागस वशिला.
बोल.
जना वशिला तेले पलंगादी लगेच भेटी जास. जनाकडे का पैसा ते मागे चार चार पाच पाच डॉक्टर फिरतात. आणि जना का दादागिरी तेले सलाया, बाटल्या, गोळ्या घरपर्यंत पोहोचतात त्या लोके बी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग बाईले म्हणतो एक काम कर.
गरीबाचं मेलं तर चालेल.
असं.
पण त्या श्रीमंताचं वाचायला पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
हा.
मग बाईला म्हणतो एक काम कर, मनकडे पैसा बी नाही, वशिला बी नाही आणि दादागिरी बी नाही. आई तू ना बायात पण आहे ना म्हणतो 2 महिना पुढे लोट म्हणतो.
हा? अरे बाळंतपण कुठे लेट होतं का?
मग ते पण सासून 8 दिवस पुढे कसं काय लोटायला होतं?
अरे मूर्खा, ते दहावं होतं. ते काही अडचणी आल्यामुळे ती तारीख मागं पुढे होऊ शकते. बाळंतपण लेट होत नाही.
म्हणजे आई होत नाही का?
नाही.
तशी बाईना पोटमा लागणं दुखायला नी बाई बोंबलाले.
टायमिंगच राहते.
हा, मग बाईच्या पोटात दुखायला लागले, बाई रडायला लागली. मग मी भादरून गेलो बाबा.
भादरला नसेल, घाबरला असेल.
हा, आपलं घाबरून गेलो. तवशीन दोन गलीसना आड एक म्हातारी होती सोईनबाई. पयत पयत गऊ त्या म्हातारीले घर लई म्हणून.
हा.
बाईले घरमा ली ग्यात. हाई गर्दी मन घरमा पुऱ्या बायाच बाया.
अरे मग स्त्री जवळ स्त्रीच असते ना.
मन घर राहायचं मग काकू मला घरमा घुसू दे.
तुझं काय काम आहे?
मग नाविलाज जाया बाहेर खाटला टाक दे ना, बटनू खाटलावर 1-1.5 घंटा जाया, काकू बाहेर आली, बाबा मुलगा झाला.
मी मुलगा झालो?
बाबा मला मुलगा झाला हो.
नाही, मला मुलगा कर, तू माझा बापच होय.
कोण?
तू.
तुमना बाप?
हा.
नका.
नाही होय रे.
नाही हो, काल बाई जबरी काय विका.
अरे हो हो.
त्या काय महाराज.
अरे मी सांगतो ना तुला.
नका, मी गरीब माणूस आहे, मला असं पसारा कामी नका करू गड्या.
माझा बाप मेला ना, त्या दिवसापासून बिगर बापाचा तू तरी बाप होईल.
हा हा. म्हणजे तुमना बाप मरी झाले?
मग?
नका, असं मी काय म्हणणार नका, तरी मी गरीब माणूस आहे बा मी.
नाही हो रे, मी म्हणतोय ना तुला.
मी कोणा अपमान करत नाही.
अपमान करूच नको तू.
म्हणजे तुमना म्हणणं प्रमाणे.
हा.
मग एक काम करा ना, तुमने जडली नाही विचारलं या ना.
अजून म्हातारीचा विचार बघतो का रे?
तुम्ही असा बी आणतास ना तसा बी आणतास बाबा, मग मी काय करू?
म्हातारी बी गेली.
म्हातारी गेली?
हा.
केव्हा?
बरंच वर्ष झाले रे.
तर मग मुलगा झाला तर मग अख्खं गाव माझ्या मागं लागलं. म्हणे भैया बोतल.
बरोबर आहे, पार्टी द्यायला पाहिजे, पार्टी.
मग?
गावकरी लोकांचं गोड तोंड करायला पाहिजे, पेढे खाऊ घालायला पाहिजे, पेढे.
हा, एवढा गावना तोंड गोड करायला का साधा पैसा लागे का?
1 रुपया खिसामा नी, पगार टाइमवर होत नाही.
सरकारी पगार मिळतो ना.
आणि जोडीदार बी असा होता, कोणी म्हणे नाईटी मारायला 50 दे, कोणी म्हणे कोथरी मारायला 20 रुपया दे. पण 1 रुपया खिसामा नी, मी बी डोकाना हुशार. कमी पैसामा आका गावनं तोंड गोड कर टाका म्हणे.
केला?
हा.
काय खाऊ घातलं रे?
आका गावले बोकावडा म्हणे.
ए हरामखोर.
गुळ, गुळ.
अरे तो गुळ म्हण ना.
एक पेली लय उन कुचकरा कर दिना, गावमा वाटी दिनी.
बरं, मग?
पण पोऱ्या मनावर आहे का बायकोवर आहे का कुकरमा घुसू देनी, जो बी चुटू बुटू चुटू बुटू करे. काय करो भो, काय करो भो, पण आमना घरले वर साना होतं.
हा, हा.
बस घरना वर चढनो.
हा.
साना वाटे डोकी देख. पोरगा खाटवर झोपेल होता.
झोपला असेल.
पण त्या पोऱ्यानी नजर आणि मन नजर एक जाई महाराज.
झाली असेल.
झोपेल पोरगा खाटवर उठी पटना हो.
काय?
हा.
डोकं फिरलं का तुझं?
काय झालं?
हा? रक्त मांसाचा गोळा. 5 मिनिटाचा जन्मलेला आणि तुला पाहिल्याबरोबर उठून बसला.
डायरेक्ट उठी पटना, मन संगे बोलायला लागना पोऱ्या.
तो मुलगा?
डायरेक्ट बोल मन संगे.
तुझ्या संगती बोलायला लागला?
हाव.
काय बोलायला लागला रे?
ओ बारासना पोटना, मन तोंडकडे काय देखला? पोऱ्या माल म्हणे हो असं.
कोणाला म्हणतो तू?
ओ पोऱ्या माल म्हणे, ओ बारासना पोटना, मन तोंडकडे काय?
तरी तसंच माझ्याकडे हात करतो का?
पोऱ्या माल म्हणे.
मग पोऱ्या असा हात करून बोल.
ते येत नाही ना मला तसं.
तुला मार खायचंच पार्ट आहे तुझं तो.
बस मग, पोऱ्याने सांगल्यावर का दम पटावे का?
हा.
म्हणतं, बेटा, काय जाय? तो म्हणे, मला थंडी वाजे, उनी चहा पाज म्हणे.
मग तू काय केलं?
आणि पोऱ्याने सांगल्यावर म्हणतं, बेटा, आम्ही तुम बाप काय काम नाही, आती तासन लागेल येस.
अजून बापच होय तू.
पोऱ्याला बोललो मी, मग पळत पळत हॉटेलवर गो.
हा.
कपशीमा चहा लई उनो. पोऱ्या पा गो, बशी म्हणली, चहा कपमा वती दिनी.
हा. उलट झालं. कपातली चहा बशीमध्ये ओतला असेल.
हा, हा, हा. कपातली चहा बशीत ओतली आणि पोऱ्याना तोंडले कपशी लाई दिनी.
हा.
आती ती गरम चहा. हाव, एक दिवसना पोरगा, त्यांना कवळ्या कवळ्या वट, त्यांना बारीक बारीक वट, त्यांना इतू इतू वट, त्यांना नाजूक नाजूक.
सगळे एकच ना, एवढे काय लांब लावली?
पण पोऱ्याला वट होतात बरं.
बिगर ओटाचं कोण राहतो?
नाही, मग पोऱ्याले वटले कपशी लाई.
हा.
आणि जोय पोऱ्याले चटका लागना त्या चहाना.
हा.
आणि जोय पोरगा तरमळे बाबा.
जीवाची तळमळ झाली असेल, आग झाली असेल.
विचारू नका मग.
मग?
पोरगा तरमळे तरमळे भागना. जथाई होता तथाच जाई घुसना तो पोरगा.
तो मुलगा?
हो.
तो गेला, पण तुझी नुकसान काय करून गेला?
तो काय त्यानं काही नाही झाला.
जाऊ दे.
आकाजी बिकाजी झाल्यावर येतो, त्यानं काही नाही. पण त्या हॉटेलवाल्याने मन भानगड लाग्या.
कस काय रे?
त्या हॉटेलवालाना 12 कपबशा, नऊ गल्ला, चहानी केटली, एवढं मोठं बोगणं मध मला घेतो पोऱ्या.
एवढं भांडे घेऊन गेला?
हा.
मी म्हणतो, एवढं साहित्य तो का घेऊन गेला?
त्यांना का ते हॉटेल टाकाना विचार होता, काय माहिती.
हॉटेल टाकतं का पोटामध्ये का रे?
मग तुमला हे खरं वाटणार मला रात्री सपन पडेल होतं.
नाही का मग?
बाबा, निचकू नका. मूड खराब हो मग.
नालायक. तू आला, दोन नंबर आला नाही का?
आज ऊन आले तो?
नाही.
मग काय म्हणतो कडे ते करणार चालले ये?
बसा मालक, बसा खुर्चीवरती. आम्हाला कामं सांगा.